आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
मिरजेवाडी येथे पाझर तलावात आढळला मृतदेह. खंडाळा तालुक्यातील मिरजेवाडी येथील पाझर तलावामध्ये बारकू उर्फ सुदाम पांडुरंग पडळकर, वय 45, मूळ राहणार सुखेड, तालुका खंडाळा, सध्या राहणार मिरजे, तालुका खंडाळा या व्यक्तीने आत्महत्या केली. मिरजेवाडी येथे पाझर तलावात पुरुष जातीचा मृतदेह तरंगत असल्याचं निदर्शनास आले. यावेळी शिरवळ रेस्क्यू टीमच्या सहकार्याने पाझर तलावातून मृतदेह बाहेर काढला असता मृतदेह बारकू उर्फ सुदाम जाधव यांचा असल्याचं निष्पन्न झाले. यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. याबाबतची फिर्याद पोलीस पाटील पूजा जाधव यांनी दिली असून अधिक तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुधाकर सूर्यवंशी करत आहेत. कॅमेरामनसह संदेश चव्हाण, आपण पाहत आहोत maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.